वनवासी कल्याण आश्रम महाराष्ट्र संचालित कैलासवासी सौ विजया गोपाल गांधी अनुदानित आश्रमशाळा उतेखोल माणगाव शाळेचे रौप्यमहोत्सवी स्नेहसंमेलन उत्साहात साजरे. वनवासी कल्याण आश्रम महाराष्ट्र संचालित कैलासवासी सौ विजया गोपाळ गांधी अनुदानित आश्रमशाळा उतेखोल माणगाव शाळेचे वार्षिक स्नेहसंमेलन गुरुवार दिनांक 26 डिसेंबर 2024 रोजी थाटात संपन्न झाले. प्रतिवर्षीप्रमाणे 26 डिसेंबर हा वनवासी कल्याण आश्रमाच्या स्थापना दिनाचे औचित्य साधून स्नेहसंमेलन व सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. हे वर्ष शाळेचे रौप्यमहोत्सवी वर्ष म्हणून साजरे केले जात आहे. शाळेला 25 वर्ष पूर्ण झाली म्हणून यावर्षी विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येत आहे. रांगोळी प्रदर्शन, विद्यार्थ्यांनी बनवलेल्या विविध वस्तूंचे कलादालन, चित्र प्रदर्शन, विविध स्पर्धांचे बक्षीस वितरण, विशेष प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार, नृत्य, गायन आदी सांस्कृतिक कार्यक्रम तसेच आनंद मेळावा अशा विविधांगी कार्यक्रमांचे आयोजन या निमित्ताने केले गेले. 2 दिवस चाललेल्या या महोत्सवात अनेक मान्यवर सहभागी झाले होते. यावेळी माणगाव नगरपंचायतीच्या नगराध्यक्षा शर्मिला सुर्वे, संकुल समितीचे अध्यक्ष यशवंत पवार, आश्रमशाळा शालेय समितीचे अध्यक्ष महादेव जाधव, वनवासी कल्याण आश्रम कोकण प्रांताचे सहसंघटन मंत्री प्रदीप पाटील, संकुल समितीचे सहसचिव रवी पाटील, नितीन चांदोरकर, सदस्य लक्ष्मण जंगम, सदस्या पोळेकर आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. नगराध्यक्षा सुर्वे यांनी शाळेत होत असलेल्या उपक्रमांचे कौतुक केले. त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांनी विविध स्तरावरील क्रीडा, शैक्षणिक व सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये मिळवलेल्या यशाचे कौतुक केले. रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त होणाऱ्या कार्यक्रमासाठी शुभेच्छा दिल्या. सहसंघटन मंत्री प्रदीप पाटील यांनी वनवासी कल्याण आश्रमाच्या वसतिगृहातून शिकून मोठे झालेल्या व समाजाची सेवा करत असलेल्या विद्यार्थ्यांची उदाहरणे दिली. विद्यार्थ्यांना शिस्त, मेहनत यांचे महत्त्व पटवून दिले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक शाळेचे मुख्याध्यापक उत्तम पाटील व आभार प्रदर्शन मुख्याध्यापक अरुण पाटील यांनी केले. स्नेहसंमेलनाला माणगावमधील अनेक प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. त्याचप्रमाणे पालकवर्ग व माजी विद्यार्थी, सर्व विद्यार्थी व शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाला माणगाव शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष राजीव साबळे, माणगाव उपजिल्हा रुग्णालयाच्या अधीक्षिका पोहरे, डॉक्टर श्रीकांत वैद्य, नितीन बामुगडे आदींनी रौप्यमहोत्सवी वर्षानिमित्त शुभेच्छा दिल्या. अत्यंत उत्साहात स्नेहसंमेलन संपन्न झाले.